तुम्हाला माहिती आहे का, मध्य प्रदेशामध्ये एक स्तूप आहे जे सांची स्तूप म्हणून ओळखलं जातं. हे सांची स्तूप सम्राट अशोकांनी बौद्धांचं प्रतीक म्हणून बांधले गेलेले आहे, जे तेवीसशे वर्षापूर्वीपासूनचं आजपर्यंत जगतं आहे. हो, तेवीसशे वर्षापूर्वीपासूनचं जगतो आहे, कारण त्याच्यामध्ये काय दडलेलं आहे, काय असेल त्याचं गूढ रहस्य जे सर्व जगापासून लपलेलं आहे, जे आजपर्यंत आपल्याला माहिती नाही आहे. खरंच त्याच्यामध्ये बुद्धांचे अवशेष आहेत का? आणि जे कोणी त्यांना उघडायचा प्रयत्न केलेला असेल त्यावेळी त्यांचा असा समज होता की ते स्तूप उघडणे म्हणजे त्या पावित्र्याचा भंग करणे असं मानलं जात होतं आणि म्हणूनच त्या स्तूपाबद्दलची माहिती आजपर्यंत आपल्याला मिळाली नाही. हे एक सांची स्तूप इतिहास म्हणूनच नाही तर भारताचं युनेस्को वर्ल्ड.